आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच परळीमधून एक ताजी अपडेट आहे, ती म्हणजे कराडच्या आईची समजूत काढण्यासाठी अर्चना तिडके या दाखल झालेल्या आहेत. अर्चना तिडके या बीडच्या अतिरिक्त पोलीस आयुक्त आहेत. अर्चना तिडके हे या आता कराडच्या आईंची समजूत काढण्यासाठी तिथं दाखल झाल्यात. गेल्या 10 तासांपासून कराडच्या आई तिथं उपोषणाला बसलेल्या आहेत. ठिय्या आंदोलन त्यांनी केलेलं आहे. सकाळपासून कराडच्या आई आणि इतर समर्थकांचं आंदोलन सुरू आहे. परळीमध्ये सध्या कराडच्या आईंची समजूत काढण्यासाठी अर्चना तिडके या दाखल झालेल्या आहेत. बीडच्या अतिरिक्त पोलीस आयुक्त अर्चना तिडके या बीडच्या अतिरिक्त पोलीस आयुक्त आहेत. Walmik karadच्या आईनं सकाळपासून तिथं ठिय्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. कराडच्या आईसोबतच त्याची पत्नी आणि इतर समर्थक महिला सुद्धा परळी पोलीस स्टेशनच्या आवारात ठिय्या आंदोलनासाठी बसलेल्या आहेत. जोपर्यंत walmik karad याच्यावरचे गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत आणि आपल्या मुलाला जाणीवपूर्वक राजकारणासाठी अडकवलं जात आहे असा आरोप कराडच्या आईनं केला आणि गेल्या 8 ते 10 तासांपासून त्या तिथं ठिय्या आंदोलनासाठी बसलेल्या आहेत आणि आता त्यांची समजूत काढण्यासाठी अर्चना तिडके या बीडच्या अतिरिक्त पोलीस आयुक्त तिथं काही वेळातच दाखल होत आहेत आणि कराडच्या आईची त्या समजूत काढणार आहेत. रात्र होत चाललेली आहे, त्यामुळे काय नेमकी समजूत काढली जाते आणि कराडची आई तयार होत आहेत का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल.